हे प्रस्थापित पुढारीच आहेत.
बर.
हे गुंड, गुन्हेगार आणि भ्रष्टाचारी पुढाऱ्यांमुळे गेवराईचा व्यवसाय पूर्ण खराब झालेला आहे. सर्व तिन्ही कुटुंब एकच आहेत, सर्व विचाराने निर्णय घेतात.
हां
राजकीय निर्णय त्यांचे सगळे एकत्रित बसून होतात. तू नगर परिषद सांभाळ, मी पंचायत समिती सांभाळतो, मी आमदारकी सांभाळतो, मी मार्केट कमिटी सांभाळतो.
हां.
यांनी कुठल्या जमिनी हडपल्यात, शासनाच्या जमीन कुठल्या, ITI college Georai महिला कॉलेज जी आहे ती जागा हडपलेली आहे, जातेगाव रोडची जागा हडपलेली आहे, बीडच्या काही जागा हडपलेल्या आहेत खाजगी, गेवराईमधल्या कन्याशाळेची जागा हडपण्याच्या प्रयत्नात आहेत, बसस्टँडची जागा हडपलेली आहे.
कुठली जमीन हडपली?
कोणती म्हणून जागा नाही आहे. यांचं सगळं जागा बळकवण्यासाठी सत्ता पाहिजे, हे सरळ सरळ जाहीर आहे. माझा तुमच्या माध्यमातून प्रश्न आहे पंकजाताईला की तुम्हाला गुंड आणि भ्रष्टाचारी लोक आणि गुन्हेगार लोक यांचं पाठबळ का लागतं गेवराई तालुक्यात?
हां हां. गेवराई नगरपरिषद निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. सगळ्यांनी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि आता 2 तारखेला मतदार निवडणुकीच्या या मतदानासाठी सामोरे जातोय. अशातच गेवराईचा आढावा घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संजय भाऊ काळे आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहेत. नेहमी कुठल्याही सामाजिक प्रश्न असतील ते उचलून धरतात, विकास कामं असतील किंवा गेवराईच्या अनेक समस्या त्यांनी वारंवार त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून राज्यभर गाजवलेल्या आहेत. शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, पाण्याचं असेल, रस्त्याचं असेल, विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आंदोलन असेल, अशा अनेक आंदोलनं त्यांनी केलेली आहेत. आणि आज नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जाताना नेमकं त्यांचं मत काय आहे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. भाऊ, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये.
धन्यवाद. जय शिवराय.
काय सांगाल, बीडमध्ये सर्वात जास्त चर्चेत असलेल्या गेवराईची नगर परिषदेची निवडणूक समोर आलेली आहे. 2 तारखेला मतदानाला समोर जायचं आहे. काय असणार आहे यावेळेस मतदानासंदर्भात, काय सांगाल नेमकं?
निश्चितच ही निवडणूक गेवराईची जी आहे राज्यात गाजत आहे. इथं जी युती झालेली आहे, गुंड, गुन्हेगार आणि भ्रष्टाचारी लोकांची जी युती झालेली आहे आणि ह्या युती झाल्यामुळं जी सर्वसामान्य जनतेची भरड जी चाललेली आहे, त्यामुळं ही निवडणूक जी आहे महाराष्ट्रात प्रतिष्ठेची झालेली आहे. एक गुंड, भ्रष्टाचारी, गुन्हेगार उमेदवार उभे आहेत, एकीकडं सर्वसामान्य उमेदवार उभा आहे. ह्या लोकांच्यामध्ये सर्वसामान्य जनतेची आता निर्णायक भूमिका आहे. या निवडणुकीत काय करणार आहे हे आपल्याला आता दिसेलच. सर्व
भाऊ, एक गेवराईची ओळख करून देताना पंडितांची गेवराई किंवा पवारांची गेवराई असं जे बाहेर बोललं जातं, काय सांगाल याबद्दल?
काय ह्या गोष्टीला आता बाहेर चर्चा असते, परंतु पंडित आणि पवारांची गेवराई नाही आहे. आता काही राहिलेलं नाही त्यांचं.
कोणाची नेमका गेवराई कोणाची?
ही सर्वसामान्य गेवराईची ओळख ही प्रत्यक्षात खरं तर व्यावसायिक गेवराई होती.
हां.
अगोदरही व्यवसाय, व्यापार आणि सामाजिक आणि सार्वजनिक कामाच्या बाबतीत गेवराई ही अग्रेसर होती, परंतु आता मागच्या ह्या 15 ते 20 वर्षाच्या कालावधीत याला स्वरूप वेगळं आलं आहे आणि लोक आता बदल करतील, लोक परिवर्तन करतील आणि पुन्हा आपण सर्वजण मिळून, सर्व जनता मिळून पुन्हा गेवराईचं वैभव जे आहे, व्यावसायिक वैभव जे आहे हे आपण पुनर्प्राप्त करू.
आज जर गेवराईकडे बघितलं, पूर्वी गेवराईमध्ये खूप मोठं मार्केट होतं, आज गेवराईची थोडी मार्केटच्या संदर्भात दुरावस्था निर्माण झाली असं वाटतं?
होय, नक्कीच. मागच्या 15 ते 20 वर्षात गेवराईतला व्यापार हा हलाखीचा झालेला आहे. गेवराईचं व्यावसायिक वातावरण, सामाजिक वातावरण आणि सार्वजनिक वातावरण हे पूर्णतः बिघडलेलं आहे आणि ह्या बिघडण्याला कारण हे प्रस्थापित पुढारीच आहेत. हे गुंड, गुन्हेगार आणि भ्रष्टाचारी पुढाऱ्यांमुळे गेवराईचा व्यवसाय पूर्ण खराब झालेला आहे. मागे 1996पासून 2007पर्यंत गेवराईचं मोठं व्यावसायिक स्वरूप होतं. गेवराई एक कॉटन सिटी म्हणून तयार झाली आणि गेवराईचं नाव हे जगात, महाराष्ट्रात आणि जगात पूर्ण प्रख्यात झालं, कापूस आणि मार्केट पूर्ण बाजारात. परंतु 7-8 नंतर पुन्हा गेवराईला स्वरूप जे आहे हे गुंड भ्रष्टाचारी लोकांनी पूर्ण स्वरूप बदलून टाकलं आणि आज त्यामुळं पिछाडलेलं आहे गेवराई तालुका. व्यवसायात, व्यापारात सगळीकडेच पिछाडलेला आहे.
मला एक महत्त्वाचा विषय सांगायचा आहे की पंडित कुटुंब असेल किंवा पवार कुटुंब असेल, दोन पंडित आहेत इथं, badamrao pandit असतील किंवा अमरसिंह पंडित असेल, यांचे दोन कुटुंब आणि पवारांचं कुटुंब हे एकमेकांचे प्रतिस्पर्धी इथून पाठीमागं आपल्याला पाहायला मिळाले. परंतु नेहमी कुठली निवडणूक आली जवळ की एक पवार कुटुंब आणि एक पवार कुटुंब हे एकत्रित असताना आपल्याला पाहायला मिळते.
प्रत्यक्षात हे सर्व तिन्ही कुटुंब एकच आहेत, सर्व विचाराने निर्णय घेतात.
हां
राजकीय निर्णय त्यांचे सगळे एकत्रित बसून होतात. तू नगर परिषद सांभाळ, मी पंचायत समिती सांभाळतो, मी आमदारकी सांभाळतो, मी मार्केट कमिटी सांभाळतो. लोकांना लढवतात, लोकांची दिशाभूल करतात, लोकशाहीशी खेळ करतात आणि प्रत्यक्षात यांची सगळी युती आहे.
हां
ही म्हणजे भूमाफियाचं सिंडिकेट आहे.
अच्छा
गेवराईमधले पुढारी म्हणजे भूमाफियाचं सिंडिकेट आहे, एक भ्रष्टाचाराचं सिंडिकेट आहे.
अच्छा,
सर्वसामान्यांच्या प्रॉपर्ट्या बळकवणं, शासनाच्या प्रॉपर्ट्या बळकवणं, भ्रष्टाचारातून राजकारण करणं,
हा खूप मोठा आरोप होईल, तुम्ही आरोप करताय.
निश्चितच आरोप का हे प्रत्यक्षातच आहे. कुणीही चौकशी करावी, शासनाने चौकशी करावी, प्रशासनाने चौकशी करावी, कुठल्या सर्वसामान्य नागरिकांनी चौकशी करावी.
कुठलं उदाहरण आहे असं एखादी जमीन हडप?
निश्चितच माझ्याजवळ सर्व पुरावे आहेत.
हां, कुठली जमीन हडपली?
यांनी कुठल्या जमिनी हडपल्यात, शासनाच्या जमीन कुठल्या, ITI college Georai महिला कॉलेज जी आहे ती जागा हडपलेली आहे, जातेगाव रोडची जागा हडपलेली आहे, बीडच्या काही जागा हडपलेल्या आहेत खाजगी, गेवराईमधल्या कन्याशाळेची जागा हडपलेली आहे, हडपण्याच्या प्रयत्नात आहेत, बसस्टँडची जागा हडपलेली आहे. कोणती म्हणून जागा नाही आहे. यांचं सगळं जागा बळकवण्यासाठी सत्ता पाहिजे हे सरळ सरळ जाहीर आहे.
पण आज तुम्ही एवढं सगळं असताना ते एवढं तुम्ही बोलताय, पण तुम्ही निवडणुकी प्रक्रियेमध्ये भाग नाही घेतलेला.
मी सामाजिक चळवळीतला माणूस आहे. निवडणूक प्रक्रियामध्ये ज्या दिवशी समाज म्हणेल किंवा ज्या दिवशी परिस्थिती असेल त्या दिवशी निश्चितच आम्ही राजकीय सुद्धा भूमिका माझी राहणारच आहे.
आज काय भूमिका असणार गेवराईच्या या निवडणुकीत?
आज नगर परिषदेच्या माध्यमातून शामराव गायकवाड उभे आहेत, त्यांच्या मिसेस उभे आहेत, संगीताताई उभे आहेत, त्यांना नारळ चिन्ह आहे आणि समाजाने जर न्याय दिला, शामराव गायकवाडच्या पाठीशी मी पूर्ण खंबीर उभा आहे, सगळ्या ताकदीनं मी उभा आहे.
अच्छा,
आणि शामराव गायकवाडला, संगीताताईला ज्या वेळेला मतदान करतो करा असं आवाहन करतो. त्यावेळेला गेवराई तालुक्याच्या विकासाशी आणि गेवराईच्या शहरातील सर्व नागरिकांच्या प्रश्नाशी बांधील राहून मी आवाहन करतो. याची सगळी जबाबदारी मी स्वतः घेऊन यांना मतदान करा असं मी आवाहन करतो.
पण आज तुम्ही सांगताय शामराव गायकवाड यांच्या पत्नी उभ्या आहेत संगीताताई. आज जर पवार कुटुंब आणि पंडित कुटुंब यांच्या स्पर्धेमध्ये टिकणं खूप म्हणजे जर बघितलं की खूप मोठी ताकद आहे त्यांच्याकडं आणि हे कुटुंब सर्वसाधारण कुटुंबातलं आहे, कसं म्हणजे?
निश्चितच गरीब आहेत, सर्वसाधारण आहेत, परंतु ठाम आहेत. आज ते निर्भय आहेत. आज त्यांची इच्छाशक्ती जी आहे ही पवार आणि दाभाडेच्या कुटुंबापेक्षा निश्चितच मोठी आहे. त्यांचा छत्रपतीशी स्मारकाशी स्वाभिमान मोठा आहे, जनतेशी स्वाभिमान मोठा आहे. आज ते गरीब आहेत म्हणून त्यांनी स्वाभिमान गहाण टाकलेला नाही, त्यांचा स्वाभिमान पूर्णतः जागृत आहे आणि ते निश्चितच उमेदवार आहेत.
कुठले मुद्दे घेऊन पुढे जात आहेत?
छत्रपतीचं स्मारक हा आमचा मुख्य मुद्दा आहे.
बरं,
गेवराई शहरातलं डिवायडर सर्व चौक सुशोभीकरण हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा गेवराईचं व्यावसायिक स्वरूप जे आहे, गेवराईतलं परत मिळवून देणं, गेवराईतला व्यापार वाढवणं, व्यवसाय वाढवणं हाही मुद्दा आहे.
ते परत मिळवून द्यायचं आहे.
गेवराईमध्ये आम्ही जवळ शासकीय जागा विकसित करून 1000 गाळे जवळपास उद्योजकांना आम्ही कमी दरामध्ये, कमी भाड्यामध्ये शासनातर्फे निश्चितच तयार करून देऊ. 2-1 हजार कुटुंब सेल्फ पासेस होतील असा निर्णय आम्ही घेऊ.
हां, तरुण बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी
तरुण सुशिक्षित बेरोजगार आणि व्यावसायिक लोक आहेत, यांना जागेचा प्रश्न आहे. अतिक्रमण करून शासकीय जागांवर अतिक्रमण, ह्या लोकांना भाडे देऊन लोकांना व्यवसाय करावे लागतात. आम्ही स्वतःच्या जागा निर्माण करून देऊ, स्वतःचे व्यवसाय उभं करून देऊ.
तुमचा जाहीरनामा आहे माझ्या हातामध्ये, यामध्ये तुम्ही गेवराई शहर परिसरामध्ये उद्योगधंद्यांमध्ये जवळपास 1000 कोटी गुंतवणूक आणि त्यामधून लोकांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याचं नेमकं काय नियोजन आहे ते?
निश्चितच माझी मोठ्या उद्योजकाबरोबर चर्चा झालेली आहे. त्याला आपण तयार केलेलं आहे गेवराईमध्ये 1000 कोटीच्या गुंतवणुकीसाठी आणि ती निश्चित येतील.
बरं.
माझ्याच माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण गेवराईचं कॉटन मार्केट उभं केलेलं आहे. सर्व माणसाचा, प्रत्येक माणसाचा, गोरगरिबाचा, शेतकऱ्याचा, मजुराचा सहभाग आहे. आज त्या माध्यमातून आपण 42 कारखाने गेवराईमध्ये उभे आहेत. ह्या माध्यमातून आपण 10,000 कोटीपेक्षा जास्त गेवराईमध्ये चलन या कारखान्याच्या माध्यमातून फिरतं. तेच त्या काही कालावधीत हे सर्व थांबलेलं होतं, परंतु आपण आता सर्व मिळून, सगळे मिळून पुन्हा ते स्वरूप निर्माण करू आणि हा 1000 कोटीचाच एकच प्रकल्प आहे, तो आपण गेवराईत आणू आणि त्यातून 500 कुटुंबांना प्रत्यक्ष आणि 500 कुटुंबांना अप्रत्यक्ष रोजगार आपण उपलब्ध करून देण्याच्या प्रयत्नात आहोत. बरंचसं काम आपण त्याच्यात केलेलं आहे.
बरं, आज निवडणुकीला सामोरे जात असताना अजून या व्यतिरिक्त कुठले मुद्दे तुम्हाला वाटतात की जे आतापर्यंत पंडित कुटुंब असतील किंवा पवार कुटुंब असेल जे आमदार आतापर्यंत होऊन गेलेत त्यांच्याकडून ते करण्यात आले नाहीत, असे कोणते मुद्दे आहेत?
बायपासवरचं जे अपघातस्थळ होते, गेवराई शहरातल्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर बळी जात होता.
मोठा हायवे आपला झालेल्यामुळं परिसरातले, ग्रामीण भागातले असतील किंवा शहरातले नागरिक असतील, या वाहतुकीत बळी पडत होते. मोठ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे साधारण 100वर बळी गेलेले आहेत. गडकरी साहेबांना आणि संबंधित खात्याला पाठपुरावा करून आपण दोन्हीकडं फ्लायओव्हर आपण आणलेले आहेत आणि त्याचं कामही प्रत्यक्षात चालू झालेलं आहे. त्यामुळं गेवराईतल्या नागरिकाच्या संरक्षणाची भूमिका आपण घेतच आहोत. दुसरी बाब जी आहे, गेवराईतले नगरपरिषदच्या बाबतीत किंवा सर्वसामान्य नागरिकांच्या बाबतीत आपण या लोकांनी जी घरपट्टी वगैरे, घरपट्टी आणि टॅक्सेस जे आहेत हे डबल केलेले आहेत जवळपास, आपण ते अर्ध्यावर आणणार आहोत.
बर.
सगळ्यांची घरपट्टी आपण अर्ध्यावर आणणार आहोत. नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर प्रश्न आहे, त्यांना कायमस्वरूपी केलं जात नाही, त्यांना दररोज 300 रुपये दिले जातात, आपण त्यांचे 500 रुपये करणार आहोत. त्यांना कायमस्वरूपी आपण रोजगार त्यांचा आपण देणार आहोत. असे
गेवराईची बहुतांश शेती ही पाण्याखालची आहे व बागायती जमीन आहे. बरेचसे भाजी विक्रेते असतात, भाजी उत्पादन घेणारे शेतकरी आहेत. शेतकऱ्यांसाठी इथं मोठं मार्केट नाही, त्या संदर्भात काही नियोजन तुमच्या केलं?
आज गेवराईमध्ये भाजीपाल्याची बीट चालू आहे, परंतु तिथेही शेतकऱ्याची लूट आहे, पूर्णतः लूट. म्हणजे शेतकऱ्याकडनं 10% फीस तिथं आकारली जाते. साधारण रोजचा 20 ते 30 लाख रुपयाची बीट त्या ठिकाणी होते. आज 10% म्हणजे 3 लाख रुपये दररोजची शेतकऱ्याची लूट तिथं केली जाते. जेव्हा शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा कायद्याप्रमाणे कुठलीही वसुली करता येत नाही, करता येत नसतानाही 10% हे वर्षानुवर्ष म्हणजे 3 लाख रुपये, 2 ते 3 लाख रुपये सरासरी रोजचे हे कोणाच्या घरी जातात? कोण लुटतं हे? शेतकऱ्यांना कोण लुटतं? तेवढ्याच प्रमाणात मग भाजीपाला गेवराईत महाग होतो. प्रत्यक्षात आजची परिस्थिती बघितली तर संभाजीनगर किंवा बीडपेक्षा गेवराईत भाजीपाला महाग असतो.
अरे बापरे.
गेवराईतले लोक बाजार करायला बीडला जातात किंवा बाहेर गेलेली लोक येताना बाजार करून येतात. अशी परिस्थिती आपली आहे लोकलच्या शेतकऱ्यांचा. त्यामुळं माल इथं खपत नाही, बाहेर जावं लागतं इथल्या ह्या सगळ्या अडवणुकीत. परंतु हे सगळे स्थानिकचे लोक यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, स्थानिकचे पुढारी याच्यात इन्व्हॉल्ड आहेत, त्यांच्या आशीर्वादाशिवाय ही रोजची 3 लाखाची लूट शक्य नाही, असं माझं मत आहे.
कुठेतरी या नेत्यांच्या या डावपेचामध्ये जनतेला बळी केलं जातंय,
निश्चितच जनताच भरडली जाते आणि जनतेला भरडूनच यांचं सर्व चालतं.
पिळवणूक होते जनतेची.
जनतेला भरडल्याशिवाय यांचं राजकारणच पूर्ण होत नाही.
तर काय सांगाल नेमका आपल्या माध्यमातून गेवराईच्या जनतेला काय सांगाल मतदानासंदर्भात? काय कुठल्या मुद्द्यावर मतदान केलं पाहिजे, पक्ष बघितलं पाहिजे, काय केलं पाहिजे?
आज गेवराई तालुक्यातील जनतेनं विकासाच्या मुद्द्यावर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावर मतदान केलं पाहिजे. कुठला दबाव, कुठले आमिष, गुंडगिरी असेल किंवा पैसा असेल किंवा दारू मटण असेल किंवा बाकीच्या इतर गोष्टी असतील, याला बळी न पडता मतदान केलं पाहिजे.
आमचं आज शामराव गायकवाडच्या पत्नी आणि शामराव उभे आहेत. आमचं धोरण हेच आहे की ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे. खाली उभे असल्याने नगरसेवक पदासाठी जी उभे आहेत या सर्वांबरोबरच आमची मैत्रीपूर्ण लढत आहे, मैत्रीपूर्णच लढत राहणार.
अच्छा, म्हणजे सदस्यांसाठी उमेदवार नसणार आहेत.
कारण नाही, सदस्यांसाठी उमेदवार आमचे नाही आहेत, सर्वांबरोबर मैत्रीपूर्ण लढत आहे. का तर ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, ही आमच्यासारखीची निवडणूक नाही आहे.
म्हणजे तुम्ही मतदारांना अगदी सोपं करून टाकले,
नेत्याची हो, निश्चितच सोपं केलेलं आहे.
खाली मतदान कोणालाही करा.
तुम्ही खाली कोणालाही करा, वर नारळाला मतदान करा, हेच माझं आव्हान आहे सर्वांना.
बरं, अजून थोडंसं पाठीमागं जाऊयात. विधानसभा निवडणूक ज्यावेळेस झाली त्यावेळेस भारतीय जनता पार्टीला मागच्या वेळेस आमदार आपण बघितलं की लक्ष्मणअण्णा पवार होते, त्यांनी ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्ष सोडला. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं कमळ हातात घ्यायला कोणीच तयार नव्हतं. या ठिकाणी मराठा आरक्षणाचे मुद्दे होते, अनेक वेगवेगळे राजकीय घडामोडी घडत असताना तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये त्यावेळेस प्रवेश करून बरंचसं म्हणजे त्यांना कमबॅक करून दिलं, मतदान करून दिलं. आणि अशा परिस्थितीमध्ये आत्ता स्थानिक स्वराज्याच्या संस्थेमध्ये पुन्हा पवार भारतीय जनता पार्टीमध्ये आलेत. जे badamrao pandit शिवसेनेमध्ये होते, शिवसेनेमधून उमेदवार म्हणून ते लढले, ते सुद्धा आज भाजपमध्ये आलेत. पण तुम्ही ज्यावेळेस कोणीच नव्हतं त्यावेळेस भारतीय जनता पार्टीसाठी उभे राहिले, आज तुमचा पक्ष विचार करत नाही?
माझा तुमच्या माध्यमातून प्रश्न आहे पंकजाताईला की तुम्हाला गुंड आणि भ्रष्टाचारी लोक आणि गुन्हेगार लोक यांचं पाठबळ का लागतं गेवराई तालुक्यात?
हां हां बरं.
जनतेचं किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्याचं पाठबळ तुम्हाला का नको आहे? हा माझा प्रश्न आहे, हा त्यांनीच सोडवावा.
कुठेतरी डावललं जातं असं वाटतं तुम्हाला?
डावलण्यापेक्षा हे माझ्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. आम्ही सक्षम आहेत, त्यांनी डावललं काय आणि नाही डावललं काय, आम्ही सक्षम आहेत. आम्ही मातीतले कार्यकर्ते आहेत, रोज मातीत जायला तयार आहेत, रोज मातीतून वर यायला तयार आहेत.
हां. अच्छा,
परंतु राजकीय नेतृत्व त्यांचं आहे, त्यांना गुंडांचा, गुन्हेगारांचा आणि भ्रष्टाचाराचा कशामुळं पाठबळ लागतं ह्याचं उत्तर त्यांनी बघावं, त्यांनी आत्मपरीक्षण करावं.
तुम्ही स्वतः बोलले नाहीत या विषयावर, तुम्ही बोलले नाहीत ताई?
आम्ही लहान कार्यकर्ते आहेत, नेतृत्व त्यांच्याकडे आहे ना, आम्ही बोलून काय करणार?
बरं
शेवटी नेतृत्वाने विचार करायला पाहिजे सगळ्या गोष्टींचा. आम्ही म्हणणं हा भाग वेगळा आहे.
बरं, म्हणजे आज तुम्ही पक्षाचे कार्यकर्ते असताना देखील सौ संगीताताई यांना मदत करणार आहे?
निश्चित मी गुंडांना, गुन्हेगारांना कधीही मदत करणार नाही. माझ्या कुटुंबात मी स्वातंत्र्य सैनिक आहेत, माझे चुलते स्वातंत्र्य सैनिक आहेत, माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक आहेत, माझे मामा स्वातंत्र्य सैनिक आहेत, माझे वडील स्वातंत्र्य सैनिक आहेत. आम्ही पूर्ण भारत देशाला वाहून घेतलेलं आहे, लोकशाहीला वाहून घेतलेलं आहे.
वा,
आम्ही गुन्हेगाराच्या, गुंडगिरीच्या किंवा भ्रष्टाचारी लोकांच्या स्टेजवर आम्ही कधीच जाणार नाही आणि कधीच समर्थन करणार नाहीत ह्या गोष्टीचं.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला,
त्यामुळं मी निश्चित एक गरीब कार्यकर्त्याला आम्ही बरोबर घेऊन चाललो. आम्ही गरिबाला मदत करू, पण गुंडगिरी, भ्रष्टाचार, गुन्हेगाराला आम्ही कधीच मदत करणार नाही.
पण त्यांच्या ताकदीसमोर तुमची ताकद टिकेल असं वाटतं?
आमची ताकद आमची ताकद आहे, त्यांची ताकद त्यांची ताकद आहे. आम्ही निश्चित ज्या ठिकाणी लोक आम्हाला न्याय देतील तीच आमची ताकद आहे. आम्ही स्वीकारू सगळ्या गोष्टी, आम्ही हारही स्वीकारू, आम्ही विजयही स्वीकारू आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करू.
प्रचार वगैरे सुरू झालाय?
सगळं चालू आहे, प्रचार चालू आहे.
फुल तयारी.
आम्ही डोअर टू डोअर जातो आहे लोकांना.
काय प्रतिसाद येतो लोकांना?
निश्चित चांगला प्रतिसाद आहे. आपला उमेदवार, सर्वांचा उमेदवार हा गरीब आहे, सर्वसामान्य आहे, चळवळीतला आहे, रोज समाजात आहे, रोज रस्त्यावर आहे, त्यामुळे चांगला प्रतिसाद आहे. आणि आज खालीसुद्धा मी जे नगरसेवका पदासाठी जे उमेदवार उभे आहेत, मी सर्वसामान्य जनतेला आवाहन करेल की जे जे उमेदवार आहेत सामाजिक क्षेत्रात काम करतात, सामाजिक चळवळीत काम करतात, समाजाबरोबर नेहमी राहतात, त्यांनाच मतदान करा, हे माझं आव्हान आहे. एखाद्या राजकीय पुढाऱ्याचा कार्यकर्ता असेल, तो त्याचा कार्यकर्ता असेल म्हणूनच, कार्यकर्ता म्हणूनच काम करत असेल तर त्याला मतदान बिलकुल करू नका, हे माझं आव्हान आहे.
तर आता निवडणुकीला सामोरे जात आहे, तुमचं पूर्ण फिक्स झालं की तुम्ही संगीताताईंनाच मतदान करण्याचं आवाहन करताय?
हो, येस, संगीताताईलाच निवडून द्या, 1 नंबरचं बटन दाबा आणि संगीताताईलाच निवडून द्या, हे माझं जाहीर आव्हान आहे. आणि मी जाहीर खंबीर पूर्ण सक्षमरित्या मी त्यांच्या पाठीशी उभा आहे.
नक्कीच. तर हे होते ॲडव्होकेट संजय भाऊ काळे. सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे आणि शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न नेहमी ते आंदोलनाच्या माध्यमातून सोडवतात आणि आज मात्र एका सर्वसाधारण कुटुंबाच्या पाठीमागे ते खंबीरपणे उभा राहिलेत. गेवराईच्या सत्ताधाऱ्यांना नेमका यामधून आता ते काय बोध देत आहेत येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला कळणारच आहे की संगीताताईंच्या पाठीमागं कशा पद्धतीने ते ताकद उभी करतात हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र गेवराईचं जे नाव आहे पंडित विरुद्ध पवार असं जे होतं, मात्र हे कुठंतरी आता पवार आणि पंडित एकत्र होताना आपल्याला पाहायला मिळतात आणि अशा वेळेस मात्र सर्वसाधारण कार्यकर्ते जे आहेत ते मात्र बाजूला राहतात, हेच आपल्याला त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. आपलं नेमकं काय मत आहे यावेळेस गेवराईचं राजकारण कसं असेल, गेवराईमधून कोण निवडून येईल याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.